वाशिमच्या मंगरुळ तालुक्यातील मंगळसर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांची संख्या ही अतिशय कमी आणि अप्रिय असल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणात त्याचा मोठा अडसर निर्माण होतोय. तसंच कार्यरत असलेल्या शिक्षिका विद्यार्थ्यांना शिकवत नसल्यानं सुद्धा विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे संतप्त विद्यार्थी आणि पालकांनी मंगरुळ पीर पंचायत समितीच्या शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनातच शाळा भरवत आपला रोष व्यक्त केला. शिक्षण देण्याची मागणी मान्य केली नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळेस पालकांनी दिला. तर या प्रकरणी मंगरुळचे प्रभारी गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांनी मंगळसार शाळेत नियमानुसार विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक प्रमाणे 45 विद्यार्थ्यांना धडे देण्यासाठी शिकवण्यासाठी 2 शिक्षक आहेत आणि त्यापैकी एक आजारपणाच्या रजेवर होत्या, त्या पण आता रुजू झाल्या असल्यानं शिक्षकांचा प्रश्न मार्गी लागल्याचं सांगितलं जात आहे. मात्र असा प्रकार घडू नये आणि असा प्रकार घडल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू असं पालकांनी सांगितलंय.